नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये सध्या पार्थ आणि नंदिनीच्या लग्नाचा ट्रॅक सुरू आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरलेली आहे. आता या मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट घेत आई कुठे काय करते या मालिकेत लोकप्रिय पात्र अनिरुद्ध म्हणजेच अभिनेते मिलिंद गवळी लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत माजी समाजकल्याण मंत्री यशवंतराव भोसलेंची भूमिका ते साकारणार आहेत. मालिकेत सध्या पार्थ नंदिनीच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. या धामधुमीत यशवंतराव भोसलेंच्या एंट्रीने कथानकात नवा ट्विस्ट येणार आहे. मिलिंद गवळी त्यांच्या या भूमिकेबद्दल असे म्हणाले की, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील भूमिका खूप वेगळी आहे. माजी समाजकल्याण मंत्र्याची भूमिका मी साकारत आहे. यशवंतराव भोसलेच्या येण्याने मालिकेत नेमका कोणता धमाका होणार हे प्रेक्षकांना लवकरच कळेल. मी सुद्धा हे पात्र साकारण्यासाठी प्रचंड उत्सुक आहे. तर या पात्राबद्दल तुम्हाला काय वाटत आहे ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी ARB मराठीला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.